नमस्कार मित्रांनो, आज आपण कौटिल्य यांच्या भ्रष्टाचार या विचारसरणीचा आपल्याला अभ्यास करावायचा आहे. त्यांनी भ्रष्टाचाराविषयी मांडलेले जे काही सिद्धांत आहे किंवा त्यांनी भ्रष्टाचाराविषयी त्यांची जी काही विचारसरणी आहे त्या विचारसरणीचा आपल्याला या ठिकाणी अभ्यास करावायचा आहे. कारण BA तृतीय वर्षाच्या विद्यार्थ्यांना एकूणच दोन प्रकारच्या संकल्पना या ठिकाणी ठेवण्यात आलेल्या आहेत. त्यापैकी दुसरी संकल्पना आहे ती आहे भ्रष्टाचाराच्या संदर्भात. मित्रांनो, आपण कौटिल्याच्या संदर्भात असलेली त्यांची प्रस्तावना, त्यांचा सप्तांग सिद्धांत, त्याचबरोबर सुप्रशासनासंबंधीचे त्यांचे असलेले विचार आपण या ठिकाणी ऐकलेले आहोत. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, चाणक्य विष्णुगुप्त कौटिल्य यांनी मगध देशात राजवंशाला वशमध्ये करून आणि त्यांना गोड बोलून आणि एका चांगल्या प्रकारची कार्य करून त्यांनी मौर्य घराण्याची स्थापना केली आणि चंद्रगुप्त मौर्य यांना राजाच्या गादीवर बसवून कौटिल्य यांनी त्यांचे नवस हे पूर्ण केले. नवस पूर्ण कशा पद्धतीने केले की जोपर्यंत मी त्या घराण्याचा माझा अपमान जो केलेला आहे तो पूर्ण करणार नाही तोपर्यंत मी माझ्या शेंडीला बांधलेली गाठ ही सोडणार नाही, अशा प्रकारचं वक्तव्य कौटिल्य यांनी केलेलं होतं. यासाठी चाणक्य देशाच्या समग्र अखंडतेवर हा उत्सुक होता, म्हणून त्याने संपूर्ण भारतातील राजांना मगध आणि चंद्रगुप्त यांचं समायोजन केलं आणि युनानी आक्रमणकर्ते जे होते त्यांना भारतातून काढलं गेलं. कौटिल्य हे पहिले भारतीय विचारवंत होते ज्यांनी असे वक्तव्य केले होते की राजाने स्वतःचे कायदे आणि स्वतःची राज्यघटना स्वतःच निर्माण करावी. सुमारे 2300 वर्षापूर्वी राज्यघटनेची ही पहिली कल्पना कौटिल्य यांना सुचली आणि अर्थशास्त्र म्हणून प्रस्थापित राज्य कारभाराचे नीतिशास्त्र म्हणजे चाणक्य हा व्यक्ती एक विद्वान, दूरदर्शी, दृढ माणूस अशा पद्धतीचा होता. त्याचबरोबर त्यांनी अर्थशास्त्र, राजकारण आणि संहिता धोरण या संबंधीही एक कटाक्षानं आपली भूमिका मांडलेली आहे. म्हणून ते या सर्व गोष्टींचा विचार केल्यानंतर, या सर्व गोष्टींवरती त्यांनी प्रकाश टाकल्यामुळे, आणि हे केव्हा शक्य झालं, जे त्यावेळेस त्यांनी सर्व गोष्टीचा विचार अभ्यास पूर्ण केल्याच्या नंतर, अर्थातच त्यांनी शिक्षक ही पदवी ही प्राप्त केल्यानंतर ह्या सर्व गोष्टी शक्य झाल्या. मित्रांनो, आपल्याला मुद्द्याचं जर बोलायचं गेलं की भ्रष्टाचाराने सरकारी तिजोरीचा कशा पद्धतीनं वापर करतात या संबंधीची सुद्धा कल्पना कौटिल्य यांनी आपल्या अर्थशास्त्र या पुस्तकामध्ये केलेली आहे.
कौटिल्याच्या मते जिभेवर ठेवलेल्या मधाची चव घेणे अशक्य आहे. अगदी त्याच प्रकारे सरकारी यंत्रणेतील लोक काही प्रमाणात पैशाचा खजिना हे ठेवतात आणि राज्यातील कर्मचारी त्या माशासारखे असतात. हा मासा कशा पद्धतीचा असतो हे कोणासही माहीत नाही आणि तो मासा किती पाणी पिईल हे पण आपल्याला माहीत नसतं. अगदी त्याच प्रकारची भूमिका त्या ठिकाणी कार्य करणाऱ्या ब्युरोक्रसीची, अर्थातच त्या ठिकाणी असलेल्या राज्यकर्त्याची त्या ठिकाणी असलेली दिसून येते. एखाद्या खांबाला बांधलेला घोडा शिस्तबद्ध आहे, परंतु ते जेव्हा सोडले जाते तेव्हा ते सोडणं हे, त्याला सोडणं हे अव्यवहार्य ठरणार नाही, कारण उलट मूल्यांच्या आचारामुळे पैशाची आणि त्या ठिकाणी तळमळण्याची जास्तीत जास्त प्रमाणात आवश्यकताही वाढत जाते आणि सरकारी कर्मचारी तिजोरीच्या पैशावर स्वतःसाठी इतर मार्गाने नियंत्रण ठेवू लागतात. म्हणून नोकरावर नियंत्रण ठेवणे हे आवश्यक असल्याचं कौटिल्य यांनी निदर्शनास आणून दिलेलं आहे. कौटिल्य यांच्या म्हणण्यानुसार 40 मार्गात ट्रेझरी पैशाचा गैरवापर चोरीच्या घोटाळ्याच्या कटातून हा केला जाऊ शकतो. किती? 40 मार्गानुसार ट्रेजरी पैशाचा गैरवापर हा केला जाऊ शकतो, असं त्याचं म्हणणं आहे. दुसरं असं आहे, त्यांनी ह्या गोष्टी सांगितल्याच्या नंतर भ्रष्टाचारावर नियंत्रण ठेवण्यासाठी काय उपाय सुचवावेत, यासाठी कौटिल्य म्हणतात, उच्चस्तरीय प्रशासकीय गटबाजी ही गटबाजीला या ठिकाणी जन्म देते, ज्यामुळे देशाच्या हितावर त्याचा परिणाम होतो. उच्च अधिकारी प्रशासनाला कायद्याच्या बेकायदेशीर फायद्यासाठी प्रशासनाचा वापर करण्यास सुरुवात करतात, जे प्रशासनाला कठोर शिक्षा किंवा दंड या चोटवतात. भ्रष्टाचार करणाऱ्या व्यक्तीबरोबर काम करणाऱ्या या सर्वाबरोबर ह्या सर्व व्यक्तींना भ्रष्टाचाराचे आकर्षण हे होत राहत असते. आचार्य चाणक्य यांनी भ्रष्टाचार रोखण्यासाठी संपादन व्यवस्था राबविण्याचे सांगितले आहे किंवा सांगितले होते आणि त्यासोबत त्यांनी बऱ्याच काळासाठी विभागातील कर्मचारी आणि अधिकारी यांना ते दिले होते. आकाशात उडणाऱ्या बर्ड किंवा पक्षीचा मार्ग ठेवण्याविषयी बोलले गेले होते, परंतु कौटिल्य त्यानुसार वैयक्तिक आत्मप्रेरित भ्रष्टाचार प्रशासकीय यंत्रणा आपल्या पूर्ण क्षमतेचा उपयोग कौटिल्य यांच्या मते पाण्याचे उत्पन्न मोजावे लागेल असे प्रशासकीय अधिकाऱ्याला त्याचा कसा वापर किंवा कसा कर आकारू शकेल याचाही भान ठेवणं गरजेचं आहे, त्यांनी सांगितले. जर राष्ट्राचे कर चांगले चालले नाही आणि जर समाजाने भरलेला कर भ्रष्टाचारामध्ये खर्च करतील तर त्यामुळे देशाच्या विकासाला नक्कीच अडथळा निर्माण होऊ शकतो, असं कौटिल्य यांनी सांगितलेलं आहे. आणि हे यावर त्यांनी उपाय सांगितलेलं दिसून येत. म्हणून मित्रांनो, भ्रष्टाचारासंबंधी जे कौटिल्याने जे काही सांगितलेलं जे काही विचार आहेत ते विचार या ठिकाणी मी थोडक्यात मांडण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. आणि हे जे आहे हे मी इंग्लिश पुस्तकातून घेतलेलं आहे आणि त्याचं ट्रान्सलेट करून आपणास शिकविण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे याचाही आपण लाभ घ्यावा अशी मी आपणास विनंती करतो. धन्यवाद.